चा दिवस आणि एकदम रात्रीचे आता वाजले 11:45, 11:45 वाजले. तुम्ही पाहून राहिले, कारण की इथं अर्ध्या तास पहिले मी आता याच्यानंतरचे व्हिडिओ दाखवणार आहे, हे अर्ध्या तास पहिलेचे आहेत. इथं काहीतरी असा विषय झाला की गँग वॉर झालेला आहे. नागपूरची कोणती गँग होती एका सभेतल्या एरियामध्ये, अशी थोडक्यात माहिती आहे. हे वरवरची माहिती आहे, कारण की उद्या पुरं कारण जे आहे याचं स्पष्ट होणार आहे. कारण या एरियामध्ये असे सांगून राहिले होते की या एरियामध्ये गर्दी झाली होती खूप जास्त, कारण हा खापर्डे प्लॉट आणि तिकडे ब्राह्मण सभेचा एरिया आहे, या एरियामध्ये गर्दी झाली होती. आताही पाहून राहिले तुम्ही माझ्या मागं की जिकडे तिकडे चर्चेचं उधाण पडलेलं आहे. कोणी म्हणत होते आतंकवादी आले, कोणी म्हणत काय, कोणी काही, पण खऱ्या अर्थात असं थोडक्यात समजलं की हे गँगवॉर आहे. गँगवॉर आहे, इथं तरी भाड्यानं होता कोणत्या तरी एरियामध्ये, ब्राह्मण सभेच्या एरियामध्ये. आणि थोडक्यात माहिती आहे की कुठची नागपूरची आहे, कुठची तरी गँगवॉर आता ते झाली आहे. इथं काहीतरी गोळीबार सुद्धा झाला, गोळीबार सुद्धा झाला. खूप मोठी बाब आहे आणि पहिल्यांदा परतवाड्यात अशी घटना घडत आहे. तर सगळ्या इकडे पाहून राहिले तुम्ही, गर्दीच गर्दी झालेली आहे. आणि परतवाडा पोलीस स्टेशन यांनी बाकीची कारवाई करत, ब्राह्मण सभेतून बाकीची कारवाई करत ते पूर्ण ताफा तो पोलीस स्टेशनला गेलेला आहे. आणि आता उद्याच्या भागात काय माहित पडते आपल्याला, नेमकं कारण काय उद्या पूर्ण स्पष्ट होणार आहे. जवळपास काय झालं इथलं मॅटर? तर दादा, नेमकं इथं काय झालं? फायरिंग झाली म्हणते आणि कसं आहे, पोलिसांचाही दांडगा बंदोबस्त होता आणि पाच सहा जण पकडून नेले म्हणते. काय झालं नेमकं इथं?
कमांडोज लोक आले, इकडून आले ते कमांडोज आणि त्यांना सगळ्यांना आत केलं, काही सांगितलं नाही. ते कमांडोज होते, लोकल पोलीस त्यामध्ये एकही नव्हती. आणि त्यांना सगळ्यांना आत केल्यानंतर त्यांच्यासोबत एक माणूस पण होता. त्या माणसाने हे घर दाखवलं आणि त्या घरामधून त्यांनी ते लोक काढले, जे क्रिमिनल लोक होते, आणि त्यांना पकडून ते नेले. पाच सात लोक होते.
ये मोठी बिल्डिंग मध्ये होते. खलेलकर यांची बिल्डिंग आहे ती. तिथे तसे कांड होतच राहते. एक दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे काही ना काही झाला होता, ते गांजा पकडला गेला होता. ते असं काही ना काही क्रिमिनल ऍक्टिव्ह, चंदन तस्करीवाले पकडले गेले तिथून. आता हे कसले क्रिमिनल लोक होते, ते आतंकवादी होते की आता आपले गँगस्टर होते, हे माहित नाही. आता लोकल पोलीस सांगणार काय झालं नेमकं.
बरं, असं म्हणत आहेत की ब्राह्मण सभेपर्यंत हा विषय गेला, म्हणजे ब्राह्मण सभेतला कोणता एरिया आहे तिथं जे आपले
हो. असं ऐकून आला की ब्राह्मण सभामधून चार लोक पकडले त्यांनी आणि तिथे फायरिंग झाली असं समजला.
अंकुश जंजाळच्या घराजवळ.
अंदाजे हे असं समजलं आम्हाला. तिथे काय झालं हे माहित नाही. आम्ही इथे राहतो तर आम्हाला इथे काय झालं हे माहित आहे. इतकं झालं, आता पोलीसवाल्याने त्यांना नेऊन नेलं. आता काय झालं काय माहित. आता तुम्हाला प्रसार माध्यमातून आम्हाला माहित पडणारच की उद्या काय झालं.
प्रतिक्रिया घेतली, त्यांनी सांगितलं की एक हे खापर्डे प्लॉट मधलं खलेलकरचं घर आहे आणि इथं बरेच वेळा असं होते की गुंडे प्रवृत्तीचे लोक इथं भाड्यानं राहतात, असं त्या दादांचं म्हणणं होतं. इथून पोलिसांनी जवळपास त्यांचं म्हणणं होतं की सहा जण नेले आणि जे अंकुश जवंजाळ जे आहेत प्रहार कार्यकर्ते, त्यांच्या कुठंतरी आजूबाजूला ते भाड्यानं होते, तिथून चार जण असे पकडून नेले आणि जवळपास पोलिसांची कारवाई आता पूर्ण झालेली आहे. पण नेमकं कारण काय होतं, फायरिंगचं कारण काय होतं, हे होतं आपल्याला, हे सगळं आपल्याला आता उद्याच्या भागात माहित पडणार आहे.